Patoda शहरातील नामांकित भामेश्वर विद्यालयामध्ये दिनांक एकतीस जानेवारी बुधवार रोजी सकाळी ठीक अकरा वाजता डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम मासिक गुणवत्ता चाचणी परीक्षा घेण्यात आली. ही चाचणी परीक्षा प्रत्येक महिन्याच्या शेवटी घेतली जाते आणि गुणानुक्रमांक प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे नंबर काढून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर स्मृतिचिन्ह बक्षीस दिलं जातं. आजच्या झालेल्या चाचणी परीक्षेच्या बक्षीस वितरणाचे प्रायोजक पाटोदा शहरातील प्रसिद्ध व्यापारी बंडूशेठ शेवाळे, सोनाली मेडिकल्स पाटोदा, शिवाजीराव घरत, मनीषा एंटरप्राइजेस पाटोदा आणि अतुलजी शिंदे गजानन कम्प्युटर्स पाटोदा हे प्रायोजक होते. यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा म्हणून गुणानुक्रमांक प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देण्याचं जाहीर करण्यात आलं आहे. सर्वप्रथम डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे विद्यालयाचे मुख्याध्यापक के बी हरिभगत व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी भावी काळासाठी यशस्वी होण्याकरिता अशा विविध स्पर्धा परीक्षा दिल्या पाहिजेत, कारण हे स्पर्धेचं युग आहे, असं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर अध्यक्षीय भाषणाने सत्काराचा कार्यक्रम समाप्त झाला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षक एस व्ही शेवाळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार व्ही पी पवळे यांनी मानले. त्यानंतर परीक्षेस सुरुवात झाली. ही परीक्षा एक तासाची होती. या परीक्षेचे संपूर्ण नियोजन विद्यालयातील शिक्षक एस व्ही शेवाळे यांनी केलं, तर इतर सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांच्या सहकार्यानं ही परीक्षा घेण्यात आली. परीक्षेसाठी विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सहभाग असतो. असा हा स्तुत्य उपक्रम विद्यालय राबवतं, त्याबद्दल पालक, पाटोदा रहिवाशी या सर्वांकडून विद्यालयाचं कौतुक होत आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.